काय हो, तुम्हाला पण दुकानातले तांदूळ परवडत नाहीत ना खिचडी बनवण्यासाठी, मग टेन्शन कशाला घेताय? हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठीच घेऊन आलेले आहे. तर आता आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाची मस्तपैकी झणझणीत खिचडी. तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, कमी जास्त. आता आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत लसूण. लसूण चांगला लाल होईपर्यंत टा तळायचा आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता कढीपत्ता. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर आपले त्याच्यामध्ये जो बारीक कांदा चिरलेला आहे ना, ते कांदा आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला कांदा कसा आवडतो कापून, उभा की आडवा का बारीक चॉक, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकतात. फक्त आपल्याला कांदा इथे लाल होईपर्यंत चांगला असा तळून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत का तळून घ्यायचा आहे? कारण की कांदा जेवढा आपण लाल होईपर्यंत तळू, कडक करू, तेवढा कांदा आपल्याला खाताना मस्त लागणार आहे. जर कांदा कच्चा राहिला ना तर खरंच सांगू का, दातामध्ये करकर केला जातो खाताना, तर चव पण येत नाही आहे, निव्वळ पांचट खिचडी लागेल बघा. म्हणून म्हणते कांदा मस्तपैकी असा लाल होईपर्यंत तळून घ्या. खरं सांगू, आमच्या घरात ना सगळ्यांना रेशनच्या तांदळाची खिचडी एवढी आवडते ना की सांगताच सोय नाही, खरंच बरं का. म्हणून मी तुम्हाला सांगते, रेशनच्या तांदळाची खिचडी तुम्ही अशी नक्की बनवा. आणि आता आपण याच्यामध्ये टाकलेला आहे तेजपत्ता. तुम्ही काही पण म्हणतात, ह्याला कोण तमालपत्र पण म्हणतं, आम्ही ह्याला तेजपत्ता म्हणतो. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेला कोबी आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत बटाटो, टोमॅटो, जे आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळं काही जे असेल ना पालेभाज्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. माझ्याकडे जेवढं फ्रीजमध्ये निघालं सामान तेवढं मी त्याच्यामध्ये टाकून दिलं. तर आता मी त्याला मस्तपैकी हलवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं आता मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकलं की ते चांगलं मिठामध्ये मिक्स होतं आणि चव पण उतरली जाते. त्याच्यामुळे आपण आता इथे थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि नंतर पण वरून मीठ टाकणार आहोत आपण ज्यावेळेस पाणी टाकताल शिजायला त्यावेळेस. तर आपण इथं कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे बारीक चॉक करून बरं का. कोथिंबीर ते अशी टाकून मस्तपैकी आता ह्याला हलवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपलं वाफललं जाईल. आणि आता मी इथे टाकलेला आहे मसाला, म्हणजेच की मी इथे टाकलेला आहे भाजीचा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी चिकन मसालासुद्धा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी टाकलेले आहे काळं तिखट, जसं की कोण म्हणतात काळी पावडर, तसं गावाकडे आमच्या इकडे ह्याला काळं तिखट म्हणतात किंवा काळा इसूर पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आता आपण हे पाणी टाकून मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. आता इथे मी एक टाकलेली आहे ॲड, एक गोष्ट केलेली आहे, ते म्हणजे बटर. बटर मी का ॲड केलेलं आहे की भात आपला सुटसुटीत व्हावा म्हणून. आणि खमंग भात होण्यासाठी मी इथे टाकणार आहे मस्तपैकी गावरान गाईचं तूप. तुम्ही ॲडव्हान्स आहे बरं का, तुम्ही टाकू वाटलं तर टाकू शकतात. माझ्याकडे ते बटर फ्रीजमध्ये पडलेलं होतं त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि तूप पण टाकून दिलेलं आहे. आता मी इथे टाकलेली आहे तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि प्लस मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे हुलगा. माझ्या नवरोबाने डी मार्टमधून घेताना सांगितलं होतं की विद्याबाई, हुलगा कमीत कमी एक किलो हुलगा तुला दोन महिने गेलाच पाहिजे.
गेला पाहिजे म्हणजे गेलाच पाहिजे. मी म्हणलं हो बाबा ठीक आहे घालवते, नाहीतर काय. आता इथे आपण पाच मिनटं उकळी आणण्यासाठी ते ताट झाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर आपण जो पंधरा मिनटं तांदूळ रेशनचा तांदूळ मस्तपैकी धुवून भिजू घातला होता पाण्यामध्ये, ते मस्तपैकी भिजलेला आहे. तर तो आपण आता इथे टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे याला चार ते पाच मिनटं आता याला मिक्स करून घेणार आहोत. आमच्या गावाकडती म्हणजेच खेडेगावातसुद्धा अजून पण रेशनच्या तांदळाच्याच खिचडी केली जाते, पांढरा भात केला जातो, मग सवासणी असो काही असो. तर आता आपण इथे चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, कारण की ऑलरेडी आपण पहिलं पण इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण आता इथे थोडंसंच मीठ टाकणार आहोत. तर आता मीठ टाकून झाल्यानंतर आपण याला असं पाच ते दहा मिनटं असं मिक्स करून घेणार आहोत. खरं सांगू का, मी ज्यावेळेस जिल्हा परिषदला होते ना त्यावेळेस मला वाटतं I think मी तिसरीला किंवा चौथीला असेल. हे भात असतो ना भात, रेशनच्या तांदळाचा भात, त्याच्या खाली एक खरवट, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही मला, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर त्याला खरवटच म्हणते. जो भात करपला जातो बघा खाली, ती मला येऊ त्या भात खाण्यापेक्षा मला ते खालचे खाण्यातच मजा येते. आणि मी आत्ता पण सांगू खरंच, भाताला जोपर्यंत खाली डागत नाही ना भात तोपर्यंत मी भात शिजवत असते. तुम्ही बघू शकता भात किती मस्तपैकी उकळलेला आहे आणि शिजलेला पण कदाच नव्वद टक्के शिजलेला आहे बरं का. तर आपण आता त्याच्यावरती कढईवरती ताट झाकून आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे, कारण की आपल्याला रेशनच्या तांदळाचं सांगू का खरंच पाणी जास्त लागतं रेशनच्या तांदळाला पाणी, त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे ताटवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेच पाणी आपण आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तसं तर आपला नव्वद टक्के भात शिजलेलाच आहे. हा खरंच सांगू का वास तरी एवढा खमंग येतोय ना, खरंच तुम्ही पण नक्की या बरं का माझ्याकडे खिचडी खायला. मी नक्कीच तुम्हाला अशी खिचडी बनवून नक्कीच खाऊ घालणार. त्याच्याबरोबर तुम्हाला मस्तपैकी गावाकडचे हातावर बनवलेले उडदाचे पापड, काकडी, तोंडी लावायला कांदा असा असेल ना, खरंच सांगू का एकच नंबर, लई मज्जा येते खाण्यामध्ये. तर आपण आता इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर आपण असं मस्तपैकी एकजीव त्याला मिक्स करून घेणार आहोत. नंतर पाच मिनटं आपण त्याच्यावरती ताट झाकून त्याला शिजून घेणार आहोत. तर फायनली तुम्ही बघू शकता आपला भात मस्तपैकी शिजलेला आहे. हा हा काय वास खमंग येत आहे. नक्की तुम्ही माझ्याकडे या, मी खिचडी तुम्हाला नक्कीच बनवून खाऊ घालणार आहे. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.